नाहीये आणि निवडणुकाही नाहीये. पहिलं म्हणजे आपल्याला सांगायला आनंद होतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 मे रोजी मी गोवर्धन गोशाळा सुरू करतोय. त्याचं उद्घाटन माननीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11:30 वाजता करणार आहे. त्यांनी आमंत्रण स्वीकारलं आणि येणारही आहे. आपल्या सर्वांनाही आमंत्रण आजच देतो. 11ला जरी उद्घाटन ठेवलेलं असलं तर आपल्या सर्वांना 8 तारीखला पत्रकारांनी 12 वाजता तिथे प्रेसही होईल आणि तुम्हाला अगोदर त्या गर्दीत न पाहू नये, अगोदर 2 दिवस तुम्हाला दाखवण्याचा प्रयोजन करतोय मी. काय गर्दीत तुम्ही घेणार फोटो इकडे जाऊ एवढं हे होणार नाही. तर त्यामुळे 8 तारीखला आपण 12च्या सुमारास तिथे भेटू, जेवण करून मग निघू. हे गोशाळेचं झालं. गोशाळेबद्दल तुम्ही 8 नंतर जे पाहाल एक वेगळी गोशाळा आहे. मी या देशातल्या अगदी गुजरात पासून राजस्थान अनेक ठिकाणी गोशाळा पाहिल्या, त्यापेक्षा वेगळी गोशाळा आहे. आणि गोशाळा आणण्याचं कारण आपल्या धर्मात, हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते, गोमाता म्हणतो आपण, आणि गाय म्हणजे समृद्धी असं बरेच लोक आपण हिंदू जैन हे असं समजतात. अशी गाय आपण जिल्ह्यातल्या लोकांनी ठेवावी, पाळावी, तिची सेवा द्यावी, करावी, म्हणजे समृद्धीचा मार्ग या जिल्ह्याचा आपल्या दिशेने येईल. या हेतूनेच मी हे सगळं करतोय. नफा तोटा किंवा धंद्यासाठी हे नाही आहे. गोशाळेमध्ये या देशातील गायीच्या प्रमुख जाती आहेत, गीर गायीपासून अनेक जाती आहेत. या दूध अगदी 20-22 लिटर, 18 लिटर असं देणाऱ्या गायी आहेत, देखण्या गायी आहेत. लातूरची देवणी ही अतिशय देखणी गाय पण त्याच्यामध्ये आहे. गायी 80% आलेल्या आहेत जवळपास. आता गिरगाई 80च्या जवळपास आल्या आहेत, अजून 20 येतील. आणि अशा विविध गायी त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. तिथे माहिती दिली जाईल कुठली गाय किती लिटर दूध देते याची माहिती मिळेल, फॅट किती आहे ते पण माहिती सांगितलं जाईल.
आणि एकंदर तुम्हाला माहिती आहे, आज गीर गायच्या तुपाला 10,000 रुपये एका किलोचा भाव आहे, एक किलोचा भाव. हे का सांगतोय, इथल्या लोकांनी गाय पाळावी, दुधाचा व्यवसाय करावा, दुधापासून जे पदार्थ आहेत त्याला मागणी राज्यात, देशात आणि परराज्यात एक्सपोर्टही चांगल्या प्रकारे होईल. अशा प्रकारे या व्यवसायाकडे आपल्या लोकांनी वळावं. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था पाहिजे, आपण अनेक वर्ष प्रयत्न करतोय, पाहिजे तशी वाढत नाहीये. तर उद्या गाय पाळल्या, तुम्ही म्हणा पाळल्यानंतर दूध काय, दूध संकलनाची पण मी व्यवस्था करेन, दुधाचे पैसे ताबडतोब देण्याचा पण प्रयत्न करू, पण गाय पाळल्या पाहिजे, निगा राखली पाहिजे आणि दूध आणि बाकीच्या गोष्टी केल्या. गाय पाळल्या म्हणजे शेण आहे, शेणाचं काय करायचं हे शेतकऱ्याचा प्रश्न येतो. या गोशाळेत शेण पण आम्ही घेणार. आता रेट पण सांगतो, 5 रुपये किलो शेण घेणार, ज्याला आता काही मिळत नाही. गोमूत्रही घेणार देशी गाई, आपल्या स्थानिक गाईचं. आणि म्हणजे शेतकऱ्याला आर्थिक बाबतीत त्याच्या घरात कसे 4 पैसे जातील या दृष्टीने खताचं आम्ही खताची फॅक्टरी तिथे सुरू करणार आणि शेतकऱ्यांना राज्यात, देशात आणि परदेशातही एक्सपोर्ट करणार. मग अशी ते गेले आता ते जे काही आम्हाला तो कारखाना जो उभारून देणार खताचा, कसं खत असावं, परदेशात मागणी कशी आहे काय, ते पण ग्रस्त आलेत, आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. त्यामुळे खताचा कारखाना होईल, त्या ठिकाणी गॅस शेणापासून बनवण्यात येईल आणि रंगाची फॅक्टरी आतमध्ये असेल. जे आता जयपूरला रंगाची फॅक्टरी मी पाहून आलो, शेणापासून बनवतात, 180 रुपये ते 200 रुपये लिटर रंग विकतायत आणि सरकारी कार्यालयांना सध्या तो रंग दिला जातोय त्यावेळेचा. त्यामुळे या 3 प्रोडक्ट शेणापासून असतील, गोमूत्रापासून औषधं असतील. एकंदरीत गाय पाळल्यानंतर तिच्यापासून, तिच्या प्रत्येक गोष्टीपासून पैसा शेतकऱ्यांना कसा मिळेल, घरात जाईल, हे आमच्या प्रयत्न, याचं प्रबोधन तुमच्या माध्यमातून, पत्रकार माध्यमातून व्हावं म्हणून सर्वप्रथम मी आजची पत्रकार परिषद हेतून घेतलाय.